नंतर आपल्याला काय काय वाटतं, कारण संगीत क्रिया जी आहे ती शरीर, बुद्धी, मन आणि आत्मा ह्या चार स्तरावरती प्रवास करत असते. आणि हे चारही स्तर ज्यावेळी लता दीदींना ऐकतो, इतकं म्हणजे संगीत कसं आहे की तंत्र आहे, विद्या आहे. तंत्र, विद्या, शास्त्र आणि कला या चार स्तरावरती संगीत जातं. ते शरीर, बुद्धी, मन, आत्मा यांनी जातं. लता दीदींचं गाणं ऐकताना असं वाटतं की किती परफेक्शन आहे यांच्या गाण्यात. ते परफेक्शन साधायची ज्यावेळी वेळ येते त्यावेळी कुठेतरी कला पाठी पडते. कला बघायला जातं, इमोशन्स ज्यावेळी बघितले जातात त्यावेळी तंत्र मागे पडतं. एकाच वेळेला सगळ्या गोष्टींवरती अत्यंत काबू मिळवलेलं त्यांना दुसरी मला काही वाटत नाही की शारदा देवीच करू शकतात. तर आपल्या सगळ्यांना आपण जन्म झाला तो त्यांना पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं, हेच सर्वात मला भाग्य वाटतं. दुसरं मला असं वाटतं की सत्यशीलनी फार चांगला उल्लेख केला की त्यांच्याकडून अनेक संगीतकारांनी गाऊन घेतलं. ह्या संगीतकारांचं सुद्धा किती महत्त्व असेल, इतक्या वेगळ्या वेगवेगळ्या प्रकृतीची गाणी त्यांच्या गळ्यातून ऐकताना पूर्णपणे त्यांना सुद्धा समाधान देणारं सगळ्यांना वाटलं की त्या संगीतकाराला स्वतःला जी चाल सुचत असते त्याचं पूर्ण निराकरण लता दीदीने करणं हे तर मला अशक्य वाटतं गोष्ट. आणि ही अशक्य कोटीतली गोष्ट त्यांनी अनेक वेळा, हजारो वेळा सिद्ध केली. मला आणखीन असं वाटतं की हे संगीत रचनाकार लोक आहेत ना, तर रचना कशासाठी असते? रचनेचा पहिला मुखडा, हा रचनेतला मुखडा जो आहे तो फार महत्वाचा असतो. मुखड्यामध्ये सम असते आणि सम हा इंडियन म्युझिकचा हायेस्ट इमोशनल पॉइंट असतो, सम. आणि त्या बंदिश, त्याच्यातून जी बंदिश जन्माला येते, धुनमय अवस्था आणि तालाची छंदमय अवस्था, याच्यातून ज्या वेळेला एक विधानापर्यंत जातो रचनाकार त्यावेळी बंदिशीचा जन्म होतो.
हां बोला. बोला, हां बोला. ठीक आहे.
मग ते कुठली शास्त्रीय संगीताची असून दे नाही तर लाईट संगीत.